आसामच्या बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आणि हृदयावरती ज्या मैदानानं राज्य गाजवलं असं जनतेच्या हृदयातलं आणि बैलगाडी शौकिनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा नाव लौकिक मिळवला पेडगावकरांनी आणि पेडगावकरांनी आज पुन्हा एकदा दा दाखवून दिलं दा। खरोखर जनतेच्या मनात आहे हृदयात आहे असं हिंद केसरी मैदान वेळीत पूर्ण करून दाखवलं ज्या मैदानामध्ये जवळपास एक हजार एक बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येक वर्षी या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आदर्श दिशा दिली जाते असं हे पेरगावकरांचं मैदान मागील वर्षी पाहिला पण पेडगाव पॅटर्न आला गट श्रेणी आणि फायनल आपल्या आपल्या चितक्या उचलल्या यावर्षी त्यामध्ये बदल झाला की बैलगाडी मालकांची संख्या दिवसेंदिवस द्यूस वाढतच आहे कारण महाराष्ट्राची परंपरा ही टिकली पाहिजे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलंय आणि ही बैलगाडी शर्यत क्षेत्र आता साता समुद्र बघायला गेलं आणि त्यामध्ये बैलगाडी मालकाची संख्या जास्त झाली त्यामुळे पेडगावकरांनी एक क्रांतिकारच पाऊल उचललं आणि या बैलगाडी शरीर क्षेत्रातलं पहिलं असं मैदान झालं ज्या मैदानामध्ये एका बैलगाडी मालकाला एकच चिप्टी आणि एकच नोंद दिली असं एक हजार एक ना भोतो ना भविष्यात असं मैदान संपन्न झालं ज्या मैदानाची शोभा लावली तुम्ही सर्व प्रेक्षकांनी बैलगाडी शौकिनानी बैलगाडी मालकांनी बैलगाडी चालकांनी आणि अशा आपल्या ऐतिहासिक उपस्थितीमध्ये ऐतिहासिक मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा फायनलचा निकाल या मान पटकवला पाच क्रमांक आठ ओण बौरी गाडी प्रदीप नाना पाटील कापुसके नायरा प्रदीप पाटील वानेकर कल्याण यांचा रामासे आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील येईल दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातून नववा क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेट भिलारे कुमारी आणि अमोल नावरकर सोनगाव त्रिशूर आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला ता क्रमांक नऊ वरून उन गाडी आई गाव देव ते सध्या रणवीर रावलबाई पाटील अडुली कल्याण यांचा मधूर आणि माजी ग्रुप तलेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या क्रमांकाला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन चिट्ट्या की चिट्टी उचलली ब्याण्णवला परत चालला नाही गट काढला सेमी काढला आणि फायनलला पात्र आले अशी सुंदर गाडी पाहली आई ध्वजा भावने असताना गायती गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास राभाव सरपंच हाल सावंडी बुलढाणा यांचा लक्षा ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी धरले आजच्या मैदानातून सहावा क्रमांक पात्र केला या महिलांनी शौर्य क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागती उर्मिलाबाई मानिक गायकवाड मथुरा फार्म चिंचाले आणि एकनाथ तारा पाटील कंदूर यांचा किंग राजा ज्यानं ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागती उर्मिलाबाई मानिक गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्ज आजच्या मैदानातून पंचम क्रमांक पात्र केला पाच क्रमांक आठ वरून बोलत गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योति प्रसन्न काळुबाई प्रसन्न कुमारी अनुजा निधीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गिदे कात्रपगाव बदलापूर यांच्या पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर बाला साईनाथ भगुनाथ धवा यांचा चित्र्या जी आजच्या मैदानातील जनतेच्या मनातलं हिंद्र केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मोरि शंभू वाडी ग्रुप खरे खुवासला हरिभक्त परायन निखिल शेठ कोरटे आणि प्रवीण शेट धसवडकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रात संघर्ष योद्धा बोल आणि त्याच्याबरोबर पाहला शिवन फार्म फार यांचा पाथ्या की आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील प्रत्येक क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहावरून भवित गारी भैरवनात प्रसन्न बापूसाहेब हरे वाघोली रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील भोंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहाली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पदा शाखिर पदा तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील खोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानखडी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पाषाने व्हिडिओ शूटिंग ड्रोनचं शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रत्येक क्रमांक संपादित केला त्रास क्रमांक तीन वरून धावली गाडी खंडवर कार्तिके अजय जाधव कले भू यांचा तेजा आणि त्याच्यासोबत शरद रामभाव कडबागे यांचा दिवाणी की आजच्या मैदानातील थोटे क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल पाच ते दोघात सामना झाला आणि दोघांत सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी खायला पळू दिली गाडीचा आजच्या मनामध्ये पहिला नंबर आह ती गाडी पहा द्वारलीकरांचा हल्ला आणि शेसोलीकरांचा रायकल आणि त्या ढोरणा मांडेकर यांचा सोन्या आणि आबा ढोरे व्हाईटकरांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील विंद केवकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षातल्या जनतेच्या हृदयाला मनात आज खरोखर अधिराज्य गाजवलं असेल तर वर्षाचा संघर्ष होता आम्हाने हो वाईट